नवले ब्रिजवरती या मोठा अपघात झालेला आहे.
होय,
दोन ट्रक्सच्या मध्ये एक कार अडकलेली होती आणि त्यासोबतच अन्य काही वाहनं तिथे येऊन धडकली आणि जवळपास पंधरा ते वीस वाहनांचा हा अपघात झालेला आहे. नरे गावाच्या जवळ हा अपघात झालेला आहे असं कळतंय. दोन कंटेनर्समध्ये अडकलेल्या कारला आग लागली आणि या अपघातामध्ये चार जणांचा मृत्यू झाला असं कळतंय.
आठ जखमी आहेत, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. नवले पूल हा नम्रता आपल्या आपल्याला कल्पना आहे, तुम्ही साताऱ्याला दक्षिणेच्या दिशेने जात असताना हा महत्त्वाचा भाग आहे. नवले पुलावरून सगळे पुढे जातात. सिंहगडचा हा एक थोडासा बॉटलनेक सारखा परिसर आहे. एकीकडे गाड्या, ट्रक, ट्रॅव्हल बसेस ह्या साताऱ्याच्या दिशेने जात असतात आणि खालून डावीकडे तुम्ही कात्रजच्या दिशेने जाता आणि तिथे ही घटना घडल्यामुळे आपण कल्पना करू शकतो सगळ्या ट्रॅफिकवरती परिणाम झाला असेल आणि वाहनांच्या रांगा लागल्या असतील.
हो नाही प्रसन्न, प्रश्न असा आहे की या ट्रकमध्ये असं काय ज्वलनशील होतं की एवढी भीषण आग लागलेली आहे? हाही तपासाचा मुद्दा आहे.
अर्थात.
हा ट्रक जळून खाक झालेला आहे असं सध्या कळतंय. ज्ञानेश्वर चौतमल आमचे प्रतिनिधी अपडेट देत आहेत. ज्ञानेश्वर, सध्याची काय परिस्थिती आहे इथे?
आत्ता जे या कारमध्ये अडकलेले लोक आहेत त्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अर्थात दुर्दैवानं या अपघातात जी भीषण आग लागली, या भीषण आगीत संपूर्ण कुटुंब जे कारमध्ये अडकलेलं होतं ते जळून खाक झालेलं आहे. आणि ज्या दोन ट्रकच्या मध्ये ही कार सापडलेली होती या ट्रकला आता बाहेर काढण्याचं काम सुरू आहे, कारण कारमध्ये जे कुटुंब आहे त्यांना अर्थात ते सगळे मृत पावलेले, त्यांच्या बॉडीज बाहेर काढाव्या लागणार आहेत आणि त्याच्यासाठी रेस्क्यू या ठिकाणी सुरू आहे. मूळ प्रश्न असा आहे की इतकं काय ज्वलनशील याच्यात होतं किंवा आगीला काय कारण ठरलं, कारण गाड्या एकमेकांना धडकल्या आणि मोठी आग लागली आणि नंतर ही सगळ्या घट घटना घडलेली आपण पाहिली, तर काय कारण ठरलं?
या का मध्ये येथील नरे येथील भूमकर ब्रिज ते navle bridge या दरम्यान हा भीषण अपघात झालेला आहे.
म्हणजे या सगळ्या गाड्या मुंबईच्या दिशेने चाललेल्या होत्या.
मुंबईच्या दिशेने चाललेल्या होत्या आणि या का आगीचं कारण मुख्य म्हणजे तो कंटेनर जो जोरात वेगात आला, ब्रेक फेल झाल्यामुळं त्याने स्विफ्ट कारला धडक दिली आणि ती स्विफ्ट कार पुढच्या ट्रकवर जाऊन आदळली. दोन ट्रकच्या मध्ये ती चेंबली आणि इंधन ब- बाहेर आले असेल किंवा काय असेल त्यामुळे तो स्फोट होऊन ती आग भीषण लागलेली आहे.
काय या ट्रकमध्ये काय होतं काही कळलंय का?
या ट्रकमध्ये लोखंडी स्पेअर पार्ट होते आणि ते मुंबईच्या दिशेने तो भरधाव ट्रक चालला होता.
किती आपण बघतोय की जे काम सुरू आहे ट्रक बाहेर काढण्याचं ते या ठिकाणी सुरू आहे. जवळपास पाच लोकांचा दुर्दैवी मृत्यू या भीषण अपघातामध्ये झालेला आहे आणि आता रेस्क्यू ऑपरेशन या सगळ्या ठिकाणी सुरू आहे. पुढे जो आता ट्रक येताना आपण बघितला, या ट्रकच्या मध्ये आणखी एक कार जी आहे ती अजूनही पेट घेताना आपल्याला दिसते. आपण जर ती कार बघितली तर त्या ठिकाणी अजूनही जी आग आहे ती या ठिकाणी लागल्याचं, आग अजूनही या ठिकाणी आपल्याला दृश्यांमध्ये दिसते आहे. आगीवर नियंत्रण आणण्यासाठी अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते या ठिकाणी प्रयत्न करतायत. ही आग पूर्णपणे विझलेली होती, मात्र पुन्हा एकदा हा ट्रक पुढे घेतल्यानंतर ही आग या ठिकाणी धुमसताना आपल्याला बघायला मिळते. आणि आतमध्ये समोर जी कार या ठिकाणी पेटलेली आहे, जो ट्रक या ठिकाणी पेटलेला आहे, यात आगीनंतर मृतांचे आकडे जे आहेत ते जास्त वाढले. एकमेकांवर ह्या गाड्या आदळल्या आणि तिथून जी डिझेल टँक असेल, पेट्रोल टँक असेल, इंधन ज्यात असतं त्याचा स्फोट झाला आणि मग अशा पद्धतीची आग लागली असा प्राथमिक अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय. साधारण एकूण किती गाड्या होत्या आणि आतापर्यंत किती जखमींना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलंय?
साधारणतः या अपघातामध्ये दहा ते बारा गव गाड्यांना त्या कंटेनरनी ठोकर मारलेली आहे आणि ते कंटेनर त्या तीव्र उतारावरून भरधाव वेगाने आल्यामुळे त्या कं कंटेनरच्या कंटेनरच्या मध्ये स्विफ्ट कार अडकली आणि दोन्ही गाड्यांच्या मध्ये ती चेंबली गेल्यामुळं त्या स्विफ्ट कारमधील सर्वच्या सर्व चार जण जळून राख, कारसहित जळून राख झालेले आहेत.
आपण बघतो रेस्क्यू ऑपरेशन ज्या ठिकाणी हा अपघात घडलेला आहे त्या परिसरामध्ये सुरू आहे आणि जे मृत पावलेले या अपघातात लोक आहेत त्यांना रुग्णालयामध्ये नेलं जाते. स्ट्रेचर्स या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. अग्निशमन दलाचे जवान मोठ्या संख्येनं या सगळ्या भागामध्ये आपल्याला रेस्क्यू ऑपरेशन करताना दिसत आहेत. हा सगळा उताराचा भाग आहे आणि सतत अपघात या ठिकाणी होत असतात, तर याच्यावरती काही उपाययोजना यापूर्वी झालेल्या नाहीयेत का? फ्रेम तिकडचीच ठेवा, तुम्ही बोलत राहा, व्हिज्युअल ठेवा, बोला बोला बोला.
यापूर्वी राष्ट्रीय महामार्गाने अनेक उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते सर्व उपाययोजना केलेल्या सर्व फेल ठरलेल्या आहेत. पुन्हा अपघाताची मोठी मालिका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक शेकडो निष्पाप लोकांचे बळी या परिसरात गेलेले आहेत अपघातामुळे.
बर बर
आत्ताच जवळजवळ सहा ते सात लोक या अपघातात बळी झालेली आहेत.
बर बर.
एक ट्रकचा ड्रायव्हर जळून खाक झाला जाग्यावर आणि एक महिला आणि तिचं लहान बाळ या ट्रकमध्ये असलेलं ते पण जळून खाक झालेलं आहे.
आणि कारमध्ये कोण कोण लोक होते?
कालचा त्या चौघजण होते, परंतु त्यांचा अंदाज काय अजून आलेला नाही, ते जळून खाक झालेले आहेत.
बर. ऑफिशियल स्टेटमेंट्स अजून यायचे बाकी आहेत, मात्र जो प्राथमिक अंदाज आहे जे प्रत्यक्षदर्शींनी या ठिकाणी बघितलेला आहे त्यातून जी माहिती मिळते त्यातले हे सगळे आकडे आहेत. आणि आपण जर ही घटना घडली तेव्हाची सगळी दृश्य बघितलेली असतील तर आपल्याला त्यातून अंदाज येईल की कशा पद्धतीनं ह्या गाड्या एकमेकांवर आदळलेल्या होत्या आणि त्यातून हा सगळा जो अपघात आहे तो या ठिकाणी घडलेला होता. आणि जी आग लागलेली होती ती आग मात्र अत्यंत भीषण होती, ज्यातून ट्रकमध्ये अडकलेल्या लोकांना बाहेरही पडता आलं नाही, कारमध्ये जे लोक होते त्यांनाही बाहेर पडता आलं नाही. आणि ही जी या ठिकाणी आपण सगळी अ, कटरच्या साह्यानं कापलेली हे सगळ्या ज्या वस्तू बघतोय त्या कारच्या ह्या सगळ्या वस्तू आहेत, जे वेगवेगळे पार्ट आहेत ते या ठिकाणी.
नक्कीच ज्ञानेश्वर, अतिशय महत्त्वाची गंभीर बातमी आहे, या बातमीकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.